नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महा TET नेमकं पुस्तकं कोणत्या, नोट्स कोणते वापरायचे आहे, कसा अभ्यास करायचा, कशा पद्धतीने ही परीक्षा क्रॅक करायची, कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे, मार्गदर्शन काय निवडणं गरजेचं आहे. महा TET परीक्षा पास तर करायचीच आहे, बरोबर. तुमच्या संस्थेने सांगितलेलं आहे की बाबा महा TET pass करा किंवा तुम्ही येणाऱ्या आगामी अभियोग्यता द्यायचे पहिली ते आठवीपर्यंतचा वर्ग मिळवण्यासाठी महा TET pass करा. त्यासाठी मटेरियल काय अवेलेबल आहे, मार्केटला काय अवेलेबल आहे, कोणतं मार्केटमधून घ्यायचं, कोणतं नोट्समधून करायचं, आपण जे काही D.Ed B.Ed केले त्या विषयातून काय निवडायचं, कोणते विषय बेसिकपासून वाचायचे, कोणत्या विषयाला जास्त वरवरचं वाचायचं आणि त्या त्या वरवरच्या नोट्स काढून ते प्रश्न क्रॅक होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा सर्वात प्रथम IBPS घेणार आहे, हे सर्वांनाच माहीत झाले जवळपास. आणि या परीक्षेचं फेब्रुवारीमध्ये प्रोसेस होईल, मार्च किंवा एप्रिलमध्ये एक्झाम होणार आहे. गडबड करू नका, गडबडीमध्ये तुमचं नुकसान होणार आहे, कारण अजून नोटिफिकेशन आलं नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे IBPS कडे ऑलरेडी जिल्हा परिषदच्या अनेक परीक्षा असल्यामुळे TETची परीक्षा फॉर्म भरून झालं सुद्धा नाही आणि फेब्रुवारीमध्ये एक्झाम होण्याची कमी शक्यता आहे. त्यामुळे मी सातत्याने सांगत आहे, मार्च किंवा एप्रिलमध्ये या TET परीक्षा महा शिक्षक पात्रता परीक्षाचा पेपर होणार आहे. मित्रांनो, पहिला मुद्दा आहे मराठी माध्यम आणि दुसरा मुद्दा आहे इंग्रजी माध्यम. आता एक गोष्ट बघितली तर याच्यामध्ये लँग्वेज जर विचारात घेतल्या तर इकडे सुद्धा लँग्वेज फर्स्ट आणि सेकंड निवडावीच लागणार आहे, तिकडे सुद्धा निवडावीच लागणार आहे. लँग्वेजच्या बाबतीत तुमचा कुठलाच गैरसमज नाही. दुसरी जे काही बाकीचे विषय आहेत, समजा पहिल्या पेपरचा अंकगणित आहे, CDP आहे, बालमानसशास्त्र आहे, परिसर अभ्यास आहे, EVS आहे. आता या ऑनलाईन पेपरमध्ये एक गोष्ट महत्त्वपूर्ण होणार आहे मित्रांनो, तुमचा पेपर हा दोन लँग्वेजमध्ये येणार आहे. कशा दोन लँग्वेजमध्ये तुमचा पेपर येणार आहे. मराठीमधूनही प्रश्न येतील आणि इंग्रजीमधून सुद्धा प्रश्न येतील. याच्यामुळे एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, मार्केटमध्ये जे काही इंग्रजी माध्यमाचे पुस्तकं अवेलेबल नाहीत त्या विद्यार्थ्यांनी मराठी माध्यमातून अभ्यास केला तरीही ही परीक्षा क्रॅक करता येणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही इथे निवडताना लक्षात ठेवा, इथे निवडताना एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, विषय निवडताना तुम्हाला एक गोष्ट करायची आहे मित्रांनो, की इंग्रजी माध्यम निवडलात तरी तुम्हाला तिथे मराठी माध्यमातून सुद्धा प्रश्न दिसणार आहेत, मराठी माध्यम निवडला तरी इंग्रजी माध्यमातून प्रश्न दिसणार आहेत.
त्यासाठी तुम्हाला या वेळेच्या परीक्षेत म्हणजे आता आगामी येणाऱ्या परीक्षेमध्ये ही एक गोष्ट आणि ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे की तुम्ही तुमचं माध्यम कुठलंही निवडलात, जे मार्केटला उपलब्ध असलेलं मटेरियल तुम्ही वापरून TET परीक्षा एक्झाम क्रॅक करू शकणार आहात. विशेष करून इंग्रजी माध्यमचे विद्यार्थी सातत्याने नोट्स शोधत राहतात, पुस्तकं शोधतात, बाजारामध्ये उपलब्ध नाहीत. ॲक्च्युअलमध्ये मराठी माध्यमातलीच पुस्तकं कमी आहेत, रेअर आहेत म्हणता येईल थोडक्यात. पण त्याचं एक सविस्तर मार्गदर्शन, व्यवस्थितरित्या अभ्यासाचं नियोजन केलात तर येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही 100% यशस्वी होणार आहात. पहिला विषय निवडू आपण मराठी माध्यमातला, की आपली लँग्वेज निवडली आपण मराठी, पहिली लँग्वेज मराठी, दुसरी लँग्वेज इंग्रजी निवडणं कंपल्सरीच आहे मित्रांनो, दुसरी निवडू नका. या दोन लँग्वेज निवडल्या. इकडे सुद्धा तुम्ही पहिली दुसरी मराठी इंग्रजी अशा दोन लँग्वेज निवडलात. आता याच्यासाठी मार्केटमध्ये स्पर्धा परीक्षेचे दर्जेदार पुस्तक अवेलेबल आहेत. तुम्हाला पत्रलेखनासहित प्रश्न येतात तेव्हा मोरा वाळंबे सरांचं पुस्तक वापरा, मोरा वाळंबे सरांचं पुस्तक वापरा. ओके, इथं क्लिअर झाला डाऊट. म्हणजे तुम्हाला मोरा वाळंबे सरांचं पुस्तक 3-4 वेळेस जर वाचलात तुमच्या मराठीचे 25-26 मार्क कुठंच गेले नाहीत, लक्षात ठेवा. त्यापेक्षाही कच्चं आहे आपलं मराठी व्याकरण. त्यासाठी आपल्याकडे क्लास उपलब्ध आहेत मित्रांनो. हा संपर्क क्रमांक आहे 9665484048. हा संपर्क क्रमांक तर आहेच आहे. व्हॉट्सअप करा मला या नंबरवर, मी डिटेल माहिती पाठवतो क्लासबद्दल, पण शेवटी डिटेलमध्ये सांगतो क्लास कशा पद्धतीने होतात ते पण. आता मित्रांनो, इंग्रजी माध्यमासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं, MJ Shaikh सरांचं कोणाचंही पुस्तक वापरू शकता. याच्यामध्ये दोन पार्ट पाडलेत त्यांनी. ग्रामर विचारतात, सिनॉनिम्स अँटोनिम्स म्हणजे शब्दसंग्रह, व्होकॅब्युलरी विचारतात. त्यामुळे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक बऱ्यापैकी चांगलं आहे. बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक तुम्ही इथे वापरू शकता. ठीक आहे. त्यानंतरचा विषय आहे मित्रांनो अंकगणित, मॅथ. अंकगणित या विषयासाठी विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आहे. IBPS pattern बुद्धिमत्तेवर जास्त भर देतो. मित्रांनो, आपल्याला विषयच आहे अंकगणित, <laughs> विषय आहे अंकगणित. तुम्ही बुद्धिमत्ता करू नका असं म्हणत नाही मी. जे मागच्या पेपरला वारंवार प्रश्न बुद्धिमत्तेवर विचारलेले आहेत ते करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन क्लासची तर मदत होणारच आहे. तसेच बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं इथे मॅथ असणार आहे. इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा मॅथसाठी तुम्हाला बुक्स वापरायचे पंढरीनाथ राणे, पंढरीनाथ राणे. जमलंच तर अगदीच कच्चा असेल एक पुस्तक दाखवतो मी तुम्हाला, RS Agarwal सरांचं पुस्तक वापरा, पण हे शक्य नाही आपल्याकडून, खूप मोठं पुस्तक आहे. RS Agarwal.
आणि हे मराठी माध्यमातून सुद्धा उपलब्ध होतं पुण्यामध्ये. जर तुम्हाला शक्यच नाही बाबा मॅथमध्ये आपल्याला एकदम वीक आहे, मित्रांनो माझे अनेक व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर टाकलेलेच आहेत, यूट्यूब चॅनलवर टाकलेलेच आहेत. संपर्क करा, ऑनलाईन क्लास जॉईन करा, बेसिक ॲडव्हान्स एक्झाम ओरिएंटेड शिकवलं जाईल. आणि आपण महाराष्ट्रामध्ये आपणच गणिताचे क्लास TET साठी स्पेशल तुमच्यासाठी चालू केलेले आहेत. TETचं पहिलं जेव्हा सिग्नल भेटलं तेव्हापासून, ठीक आहे. आता इथे तुमचा विषय हा बालमानसशास्त्राचा. मित्रांनो, इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना सर्वात प्रथम सांगतो, इंग्रजी माध्यमच्या विद्यार्थ्यांना नोट्स कलेक्ट होत नाही. तुम्ही जे काही D.Ed B.Ed शिकलात CDP तेच करा, बाकी काहीच करू नका. तुमचे मार्क जाणार नाहीत, गॅरंटेड सांगतो. काय करायचंय, जे काही D.Ed B.Ed sir आमच्याकडे पुस्तक उपलब्ध नाही, मराठी माध्यमचं एक पुस्तक सांगतो मी तुम्हाला, फडके प्रकाशन वाचा, दोन्हीही पेपरसाठी वाचा. खूप अध्ययन अध्यापन पद्धतीचं मानसशास्त्र एकदम जबरदस्त सांगितलेलं आहे मित्रांनो. तेवढं पुस्तक 80 रुपयाचं पुस्तक आहे फक्त, ते करणं गरजेचं आहे. यांच्यासाठी फडके प्रकाशन बेस्ट ऑप्शन आहे मित्रांनो, फडके प्रकाशन. EVS environmental studies या विषयाचं बऱ्याच जणांकडे कन्फ्युजन आहे, किंवा सामाजिक शास्त्र विज्ञान विषयाच्या प्रॉपरली नोट्स नाही. मित्रांनो, जर वाचायचं असेल 5वी ते 10वी पर्यंतचे सर्व पुस्तकं शक्य आहे का? मार्केटला एक बुक भेटतं, NCERT books असतात, NCERT notes, Maharashtra board NCERT notes वाचलात तर त्याच्यामध्ये तुमचा फायदा होणारच आहे. पण आपण ॲपच्या माध्यमातून काय केलेलं आहे, विद्यार्थ्यांना एक प्रॉपर नोट्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो, ते पण वन लाईनर मध्ये, प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर. याचा शोध कोणी लावला, माहिती तंत्रज्ञान, संगणक, त्याच्यामध्ये इन्क्लूड असं केले, राज्यघटना आहे, संगणक आहे, विज्ञान आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, पंचायत राज आहे. पण मित्रांनो, क्लासच्या विद्यार्थ्यांनाच आपण या नोट्स प्रोव्हाइड करतोय, ते तुम्हाला त्याच ठिकाणी मोबाईलवर वाचता येणार आहे, कुठेही चालता बोलता फिरताना सुद्धा त्याचा अभ्यास करता येणार आहे. म्हणजे आपला मोबाईल सोबत असतो म्हणजे आपण अभ्यासासोबत आपल्या बुक्स सोबत असणार आहोत ॲपच्या माध्यमातून. विद्यार्थी मित्रांनो, आता हे विषय कुठून मिळवायचे मित्रांनो? जे पुस्तकं नाहीत त्याच्यासाठी रडत बसायचं नाही, जे पुस्तक आहेत त्यातून मार्क कसे मिळवता येतील, जे आपल्याकडे मटेरियल आहे त्यातून आपल्याला सर्वाधिक मार्क कसं मिळवता येतील याच्यावर जास्त भर द्या, तरच IBPS पॅटर्ननुसार तुम्ही TET परीक्षा क्रॅक करू शकणार आहात.
मित्रांनो, ऑनलाईनच्या जमान्यामध्ये तुम्हाला सर्व काही ऑनलाईनच होत चाललेलं आहे. ऑनलाईन क्लास आहे, ऑनलाईन नोट्स आहेत, ऑनलाईन परीक्षा सुद्धा येत आहे. म्हटल्यानंतर फ्रॉड सुद्धा होणार नाहीये या परीक्षेमध्ये. म्हणजे इंग्रजी माध्यमावाले बरेच विद्यार्थी मला कॉल करतात, मेसेज करतात, सर आमचं मटेरियल उपलब्ध नाही आहे मार्केटमध्ये, आम्ही ही परीक्षा कशी क्रॅक करणार? तर एवढ्यात बेस्ट आणि बेस्ट पर्याय आहे मित्रांनो, ऑनलाईन परीक्षा आहे तर पास होण्यासाठी तुम्हाला दोन लँग्वेजमध्ये प्रश्न येतात आणि त्या दोन्ही लँग्वेजमध्ये प्रश्न जेव्हा येतो तेव्हा मराठीतून अभ्यास करा किंवा इंग्रजीचं उपलब्ध झाले असेल तर इंग्रजीमधून अभ्यास करा, पण आपल्याला 100% TET pass करायचे आहे. मित्रांनो, नवीन वर्षानिमित्त मिशन TET batch चालू केलेली आहे. आपण काय केलोय, मिशन TET batch चालू केलेली आहे. या मिशनमध्ये तुम्हाला फक्त क्रॅक TET करून दिली जाणार आहे. तुम्हाला मार्क जास्त मिळायची गरज आहे का? नो सर, फक्त आम्हाला काय पाहिजे, क्रॅक करायची. ओपनचा विद्यार्थी किती मार्क मिळवायचे? 90 मार्क. कास्टचा विद्यार्थी कुठल्याही कास्टचा असू द्या, EWS सहित 83 मार्कापर्यंत. मित्रांनो, माझ्याकडे हायेस्ट 135 मार्क मिळवणारा सुद्धा विद्यार्थी आहे आणि एकदम काटावर पास होणारा सुद्धा विद्यार्थी आहे, पण पास झाला, TET crack झालेली आहे. लक्षात घ्या, तुम्ही सेकंड पेपरसाठी क्वालिफाय होत असाल, सेकंड द्या, फर्स्ट द्या, दोन्ही द्या मित्रांनो, येत्या काळामध्ये द्या, दोन्ही पेपरचा फायदा होणार आहे. त्यानंतर तुम्ही फर्स्ट पेपरच द्यायचे, BA B.Ed झाले, D.Ed झालेलं आहे, सेकंड सुद्धा देऊ शकता. म्हणजे दोन्ही पेपर शक्यतो द्या, त्यातला एकही पेपर निघाला, आपल्याला चांगले मार्क पडले टेट एक्झाम मध्ये तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीचा दुगणा फायदा होणार आहे. विशेष म्हणजे तुम्हाला मॅथ हे तुमचं कच्चा असेल, तुम्ही शिक्षक होऊ शकणार नाही, लक्षात ठेवा. कारण कसं आहे, मॅथ रिझनिंग अभियोग्यता चाचणीला साधारणपणे 110 मार्काला आहे. 50% पेक्षा जास्त म्हणजे 55% आपल्याला मॅथ रिझनिंग आहे. त्यामुळे या विषयावर जास्त आत्तापासून लक्ष द्या. येणाऱ्या भविष्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये साधारण 25-30 हजार जागा भरल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये आपला नंबर लावण्यासाठी मित्रांनो TETच्या मागे हात धुवून लागा. पास होण्याची गॅरंटी असणारे ऑनलाईन क्लास निवडा, कारण आपण पास होण्यासाठीच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय. आणि सध्या आपले क्लास सुद्धा चालू झालेले आहेत. नवीन वर्षानिमित्त आपण मिशन TET batch चालू केलेली आहे. या बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी या संपर्क क्रमांकावर संपर्क साधा. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी पटतायत का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Grow academy या शिक्षक घडवणाऱ्या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.